खुला कर स्नेह का, गाते रहे प्रभु नाम पर, प्रभु तत्व पाने के लिए. हो ब्रह्म विद्या का उदय या जी तराने के लिए. माणसाचं कर्तव्य कर्तृत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. नरकरणी करे तो नरका नारायण होय. प्रत्येक प्रसिद्ध मनुष्य महापुरुष हे आपल्यासारखेच कधीतरी सर्वसामान्य होते. त्याच्या हातून त्याच्या माध्यमातून काहीतरी विशेष कार्य घडलं आणि त्याचं चरित्र आज आपल्या समोर आहे. उगाच कोणत्याही महापुरुषाले देवाचा दर्जा देऊ नये. देवाचा जर दर्जा दिला तर त्याच्यातनं आपल्यात आपण एक फरक समजतो. पहा, तुमच्या समोर दिवा लागून राहिला. महापुरुष कसा तयार होते महाराज? लोह परिसाची न साहे उपमा. परिसाच्या संपर्कात जर लोखंड आलं तर लोखंडाचं सोनं होते, परंतु परिस ज्याप्रमाणे लोखंडाले सोनं करू शकते त्याप्रमाणे ते सोनं दुसऱ्या सोन्याले सोनं करू शकत नाही. एका पेटलेल्या दिव्याच्या संपर्कात जर विझलेला दिवा आला तर दोनही दिव्याचा प्रकाश सारखा पडते. तेव्हा आपण महापुरुषाचे गुण आपल्यात घेतले पाहिजे. गाते रहे प्रभु नाम पर, प्रभु तत्व पाने के लिए. महापुरुषाचे तत्व कोण्या गुणामुळे तो महापुरुष ठरला ते गुण आपल्यात आले पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना ग्रामगीतेत म्हणलाय, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, आणि विकसित होता समाजी शेकडो महापुरुष. आपल्या श्लोकात, ग्रामगीतेत आणि भजनात सुद्धा राष्ट्रसंतांना छत्रपती शिवाजी महाराजाचं चरित्र उचलून धरलेलं आहे. कायसाठी? कारण शिवाजी महाराजाचे गुण धारण करणारे लोक, शब्दाचा अर्थ समजला पाहिजे, धारण करणारे लोक ह्या समाजात तयार झाले पाहिजे महाराज. तत्पूर्वी आपण जगद्गुरु तुकारामाचं जे संत परंपरा आहे त्या परंपरेने चालू. अ, वेळ कमी आहे, एकच कडव घेऊ. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान
उभे विठेवरी.
करकटेवरी ठेवूनिया.
करकटेवरी ठेवूनिया.
करकटेवरी ठेवूनिया.
करकटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
धन्य महाराज जन्मले संसारे, धन्य महाराज जन्मले संसारे.
महाराज जन्मले संसारे.
जयाच्या अंतरे नारायण. जयाच्या अंतरे नारायण. नारायण ध्याय नारायण गाय नारायण ध्याय नारायण गाय नारायण. धन्यतया माय प्रसवले, धन्यतया माय धन्यतया माय प्रसवले,
धन्यतया माय
प्रसवले तया कोळीचा उद्धार, प्रसवले तया कोळीचा उद्धार. प्रसवले तया. तो तरे निर्धार नामा मने, तो तरे निर्धार नामा मने, धन्य महाराज जन्मले संसारे, धन्य छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
परंपरेनुसार चरित्र वर्णन करत असताना काहीतरी चाकोरी पाहिजे महाराज. म्हणून भागवत धर्माचे संस्थापक नामदेव महाराज यांचा रचित अभंग तीन कडव्याचा छोटासा अभंग आहे. धन्य महाराज जन्मले संसारी आणि जयाच्या अंतरी नारायण.
नारायण.
नारायण ध्याय नारायण गाय आणि धन्य तया माय प्रसवली. प्रसवली तया कुळीचा उद्धार आणि तो तरे निर्धार नामा म्हणे. नामदेव महाराज म्हणते, छत्रपती शिवाजी महाराज ज्याप्रमाणे भगवान कृष्ण जेलमध्ये प्रकट झाले तसे प्रकट नाही झाले, तुमच्या आमच्या सारखाच जन्म झाला आईच्या पोटी. धन्य महाराज जन्मले संसारी, जयाच्या अंतरी नारायण. ईश्वराले अभिप्रेत असणार कार्य, ईश्वराले आवडणार देवाची पूजा देवळात गेल्यानं गंधक्षदा लावल्यानं होते ह्या सर्वसामान्य माणसाचा समज आहे. परंतु संताचा दृष्टांत आहे, जो आपल्या कार्याशी एकनिष्ठ राहिला त्याले वरपांगी पूजा भक्ती करायची गरज नाही, त्याला ईश्वराची भक्ती अशीच आपोआप प्राप्त होते. आपल्या कार्याशी एकनिष्ठ राहा. नारायण ध्याय नारायण गायन धन्यतया माय प्रसवली. महाराज, ज्याप्रमाणे ईश्वराला अभिप्रेत कार्य, समाजाच्या भलं करणार, विश्वाचं कल्याण करणार कार्य जर तुमच्याकडून होत असेल तर कोणी बी तुमच्या सोबतच तुमच्या आईवडिलाचा उद्धार करते. धन्यतया. मला सांगा, आपण तर जन्मलो महाराज, आपण हजारो लोक पाहतो, कोणी कुणाचं नाव घेत नाही, परंतु माणूस ओळखल्या जाते त्याच्या कार्यानं, त्याच्या कर्तृत्वानं, त्याच्या आचारानं, त्याच्या विचारानं. प्रसवली दया कुडीचा उद्धार. जर छत्रपती शिवाजी महाराज भोसले परिवारात जर जन्म नसता झाला तर त्याच्या पुढच्या पिढ्याचं कोण ओळखलं असतं? शिवाजी महाराज नंतर तर आपण ओळखतोच, पण छत्रपती शिवाजी महाराज अगोदरच्या सुद्धा पिढ्या, तेवढ्या पिढ्याचा उद्धार आपण करतो. प्रसवली तया कुडीचा उद्धार आणि तो तरे निर्धार.
नामा म्हणे नामदेव महाराज म्हणते, तरण म्हणजे ज्याचं जीवन सफल झालं महाराज. नाही तो आहे गौडी महाराज कुठे इकडे बसले का? गौडी महाराजचं भजन आहे. अरे ऐसे तो जिते आहे किडे मकोडे. तुमच्या आमच्यासारखे कोण जगते? किडे मकोडे. किड्या मकोडे बी स्वतःच घरदार आहे, पोरबार आहे, संसार आहे. तू हॉटेल में खाता है किडे मकोडे. सब जीना खुद के लिए, वो जीना नहीं है और सेवा में मरना मरना नहीं है. महाराज, सेवा अनेक प्रकारची आहे. आपण अनेक भजन ऐकतो. छत्रपती शिवाजी महाराज बापाचा बाप. गाण्यातही मोठा अर्थ आहे महाराज. बाप होणं साधी गोष्ट नाही आहे. बाप होणं साधी गोष्ट आहे का? आ वडील माझे सुखाचा आगर, कष्टाने फुलविला संसार. वडील माझे सुखाचा आगर, कष्टाने फुलविला संसार.
मायेचा सागर, कष्टाने
आ, कष्टाला नव्हते सीमा.